नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्यामध्ये लवकरच श्री सिद्धिविनायक भाग्यलक्ष्मी योजना मुलीच्या नावे दहा हजार रुपये समितीच्या बैठकीत मंजुरी, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता श्री सिद्धिविनायक भाग्यलक्ष्मी योजना काय आहे व मुलींच्या नावाने किती रुपये या ठिकाणी देण्यात येतोय व समितीच्या बैठकीत मंजूर झालेली ही रक्कम काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्यात लवकरच श्री सिद्धिविनायक भाग्यलक्ष्मी योजना मुलींच्या नावे दहा हजार रुपये समितीच्या बैठकीत मंजुरी. बघा काय आहे अपडेट. राज्य सरकारच्या वतीने लागू करण्यात आलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना प्रचंड कौतुकाची ठरली असून राज्यात महायुतीचे सरकार स्थापन होण्यास ही योजना गेम चेंजर ठरली आहे. सरकारने यापूर्वीही अनेक योजना राबवल्या आहेत, पण या योजनेची लोकप्रियता ही घराघरात पोहोचली आहे. सरकारच्या वतीने स्त्री जन्माचे स्वागत करण्यासाठी माझी कन्या माझी कन्या भाग्यश्री योजना राबवण्यात येत असून पहिल्या मुलीवर समाधान मानणाऱ्या पालकांना पन्नास हजार रुपयाचे अनुदान हे शासनातर्फे देण्यात येत आहे. तर लेक लाडकी योजनाही सुरू करण्यात आली आहे. त्यामध्ये मुलीला वयाच्या वयाच्या अठरा वर्षापर्यंत या ठिकाणी पंचाहत्तर हजार रुपयाचे मदत शासनातर्फे या ठिकाणी दिली जाते. त्यातच आता श्री सिद्धिविनायक मंदिर या ट्रस्टतर्फे श्री सिद्धिविनायक भाग्यलक्ष्मी योजना राबवण्यात येत आहे. न्यास व्यवस्थापन समितीने त्यास व्यवस्थापन समितीने मान्यता दिली आहे. बघा, मुलींच्या जन्मास प्रोत्साहन देणे, त्यांच्या शिक्षणासाठी आर्थिक मदत करणे, मुलींच्या सक्षमीकरणासाठी प्रयत्न करणे या उद्देशाने केंद्र व राज्य शासनाच्या स्तरावरून लेक वाचवा लेकीला शिकवा या स्वरूपाच्या धोरणाला श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर याचाही या न्यासाचाही हातभार लागावा या हेतूने महाराष्ट्रातील शासकीय रुग्णालयात जन्मास आलेल्या बालिकांच्या नावाने दहा हजार रुपयाचे फिक्स्ड डिपॉ डिपॉझिट म्हणजे फिक्स्ड डिपॉझिट स्वरूपात त्यांच्या मातेच्या खात्यावर ठेवण्याबाबतची योजना ही प्रस्तावित करण्यात आली आहे. न्यास व्यवस्थापन समितीकडून अशा स्वरूपाची अभिनव योजना राबवण्यास मंजुरी या ठिकाणी देण्यात आली आहे. बघा, याबाबतचा प्रस्ताव याबाबतचा या ठिकाणी प्रस्ताव शासनाच्या मान्यतेस्तव सादर करण्यात आलेला आहे. शासनाच्या मान्यतेनंतर या योजनेसाठीचे निकष हे लवकरच जाहीर करण्यात येतील अशी माहिती सिद्धिविनायक ट्रस्टकडून देण्यात आली आहे.
दरम्यान दरम्यान श्री सिद्धिविनायक मंदिर ट्रस्टकडून सामाजिक उपक्रम राबवण्यात येत असून न्यासास प्राप्त होणाऱ्या या उत्पन्नातून गरीब व गरजू रुग्णांना वैद्यकीय आर्थिक सहाय्य करणे, गरीब विद्यार्थ्यांना मोफत स्वरूपाची पुस्तके उपलब्ध करण्याबाबत पुस्तक पेढी योजना राबवणे, डायलिसिस सेंटरद्वारे रुग्णांना मदत करणे इत्यादी इत्यादी स्वरूपाचे समाजोपयोगी उपक्रम या ठिकाणी राबवण्यात येतात. बघा, ट्रस्टचे वार्षिक उत्पन्न एकशे तेहतीस कोटी. श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर न्यासाच्या विश्वस्त समितीची बैठक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी संस्थानाचे अध्यक्ष सदानंद सरवणकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली आहे. श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर न्यासाचा सन दोन हजार चोवीस पंचवीसचे वार्षिक विवरणपत्र तसेच सन दोन हजार पंचवीस सव्वीसचे अर्थसंकल्पीय अंदाजपत्रक हे एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी विश्वस्त समितीच्या बैठकीत सादर करण्यात आला होता. न्यासाचे सर्व विश्वस्त प्रशासन यांची नियोजनबद्ध कार्यपद्धती आणि भाविकांच्या भक्तिमय सहभागामुळे सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात न्यासाचे उत्पन्न हे जे रुपये एकशे चौदा कोटी इतके अपेक्षित होते ते विक्रमी रुपये एकशे तेहतीस एकशे तेहतीस कोटीच्या घरात आहे. बघा पुढे काय आहे अपडेट, ही प्रशंसनीय बाब आहे. बघा कशा पद्धतीने या ठिकाणी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या पुढील वर्षासाठी न्यासाचे अपेक्षित उत्पन्न रुपये एकशे चौपन्न कोटी इतके गृहीत धरण्यात येत आहे. सदर अर्थसंकल्पात महाराष्ट्रातील शासकीय रुग्णालयात जागतिक महिला दिनी म्हणजे आठ मार्च रोजी जन्म झालेल्या नवजात बालिकांच्या सर्वांगीण सर्वांगीण उन्नतीसाठी श्री सिद्धिविनायक भाग्यलक्ष्मी योजना राबवण्याचा प्रस्ताव हे शासन मान्यतेव मान्यतेस्तव सादर करण्याबाबत घोषणा हे न्यासाचे अध्यक्ष सदानंद सरवणकर यांच्या उपस्थितीत करण्यात आली आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी ही जी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे व एकूणच व एकूणच श्री सिद्धिविनायक श्री सिद्धिविनायक भाग्यलक्ष्मी योजना मुलींच्या नावे दहा हजार रुपये समितीच्या बैठकीत देखील मंजुरी मिळालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.